आज आपण पाहणार आहोत झटपट अशा चिकुल्या कशा बनवायच्या. अगदी झटपट बनवून तयार होतात आणि ज्यांना चिकुल्या हा पदार्थच आवडत नाही मुळात ते देखील अशा पद्धतीने जर तुम्ही चिकोल्या बनवल्या तर आवडीने खातील. अगदी सोप्या पद्धतीने आणि मेन म्हणजे जी नॉर्मल टेस्ट असते आणि शक्यतो ज्या नॉर्मल पद्धतीने बनवल्या जातात तर तशी टेस्ट न येता एक वेगळी टेस्ट येते आणि सर्वच जण लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडीने खातील अशा ह्या चिकुल्या. तर चिकुल्या बनवण्यासाठी तर मी इथे 1 वाटी डाळ घेणार आहे, तुरीची डाळ. आता ही डाळ आपल्याला छान स्वच्छ धुवून घ्यायची आहे 2 पाण्याने. डाळ छान धुवून झाली की मी त्याला एक ग्लास पाणी घातलं आहे शिजण्यापुरतं व ती शिजायला ठेवून दिली. इथे मी चिंचेचं पाणी करण्यासाठी ठेवलं होतं, चिंच भिजत ठेवली होती. 2 मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहेत, ते कांदे मी बारीक चिरून घेणार आहे, असे उभे स्लाइस करून घेणार आहे. आता इथे 2 मी टोमॅटो घेतलेले, टोमॅटो देखील मी बारीक चिरून कट करून घेणार आहे. तोपर्यंत आपली चिंच देखील भिजत आहे. आता कांदा व टोमॅटो बारीक कट करून झालेला आहे. इथे मी कढई गरम होण्यासाठी ठेवली होती. कढईमध्ये 2 चमचे तेल घालूयात. तेल छान कडकडीत गरम झालं की आता याच्यामध्ये आपल्याला 1 चमचा जिरे व 1 चमचा मोहरी घालायची आहे. जिरे व मोहरी छान फुलली की आता मी इथे कढीपत्ता घालणार आहे थोडासा. आता आपण जो बारीक कट केलेला कांदा आहे तो याच्यामध्ये घालूयात. कांद्याचा हलकासा रंग चेंज होईपर्यंत आपल्याला छान कांदा परतवून घ्यायचा आहे. हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत आपण कांदा परतवणार आहोत. कांदा पटकन परतण्यासाठी इथे मी थोडंसं मीठ घातलेलं आहे. आता याच्यामध्ये अद्रक लसूण पेस्ट घालूयात. इथे मी 2 चमचे अद्रक लसूण पेस्ट घालणार आहे व ते मिक्स करून घ्यायचे आपल्याला. 1-2 मिनटं आपल्याला छान परतवून घ्यायचं आहे. आता इथे मी थोडीशी कस्तुरी मेथी घातलेली आहे. आता टोमॅटो आपल्याला परतवायचे आहे त्याच्यामध्ये. कांद्याचा हलकासा रंग बदलला की आपण याच्यामध्ये टोमॅटो घालून घेऊयात.
अर्धा चमचा हळद घालूयात, 2 चमचे धनेपूड घालूया, 2 चमचे लाल तिखट घालणार आहे मी. तुम्ही तुमच्या तिखटाच्या प्रमाणानुसार लाल तिखटाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता हे सर्व मसाले आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत व जे चिंचाचं पाणी करून घेतलं होतं तर ते देखील मी याच्यामध्ये घालणार आहे. 1-2 मिनटं हे परतवून घ्यायचे आपल्याला. तोपर्यंत इथे मी डाळ शिजली होती तर ती मी बारीक एका भांड्यात काढून घेतलेली आहे. आता इथे मी गूळ घातलेला आहे. गूळ आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे याच्यामध्ये. आता जी डाळ शिजली होती ती याच्यामध्ये घालूयात व मिक्स करून घेऊयात. आता आवश्यकतेनुसार आपल्याला याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. ही झाली आपली वरणाला फोडणी देऊन झाली. थोडक्यात आपण जसं सांबरसाठी वरण बनवतो त्याच पद्धतीने आपल्याला चिकुल्यांसाठी देखील वरण बनवायचं आहे. आता याच्यामध्ये फक्त चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे. थोडीशी कोथिंबीर देखील तुम्ही वरतून घालू शकता. तोपर्यंत मी हे जे करत असतानाच पोळ्यांचं जे आपण चपातीसाठी पीठ भिजवतो ते पीठ मी भिजवून घेतलं होतं. आता थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे मी वरतून. पीठ छान भिजलेलं आहे. एक 5 मिनटं मी पीठ भिजवून घेतलं होतं. आपण जसं नॉर्मली पोळी लाटतो तसंच लाटायचं आहे. कुणी हे थोडंसं जास्त जाडसर लाटतात, पण काय होतं जाडसर लाटलं ना तर ती टेस्ट तशीच येते. त्यामुळं तुम्ही जसं आपण पोळीला बारीक पातळ पोळ्या करतो तसंच मी लाटून घेणार आहे. अगदी मी त्याच्यामध्ये तेल वगैरे 4 पोळ्यांची जशी पोळी करतो सेम त्याच पद्धतीने मी ही पोळी करणार आहे. तुम्ही हवं तर तेलमध्ये नाही लावलं तरी हरकत नाही. आता दोन्ही साईडनी व्यवस्थित मी हे लाटून घेणार आहे. आता तुम्ही उलताण्याच्या साहाय्याने किंवा चाकूच्या साहाय्याने तुमच्याकडे जे काही अवेलेबल असेल आणि जे तुम्हाला सोपस्कर असेल कट करायला तर ते तुम्ही असे हव्या त्या शेपमध्ये कट करू शकता. मी असे उभे आता कट करून घेणार आहे. काय होतं, जाडसर लाटलं ना तर ते निघायला फार सोपं जातं आणि थोडंसं जर पातळ असेल ना तर मग ते थोडं चिटकण्याची शक्यता असते, थोडंसं कट व्हायला त्रास होतो. पण याची जी टेस्ट आहे ती छान बनून तयार होते आणि वरणाला पण एक छान टेस्ट आलेली असते, त्यामुळं चिकुल्या पण छान लागतात.
आता मी हे एक एक करून कट करून घेतलं होतं. आता मी ते डिरेक्टली वरणामध्ये टाकलेलं आहे. एक एक करून आपल्याला टाकायचं आहे. आता इथे तुम्ही पाहू शकता आपल्या डाळीला व्यवस्थित छान उकळी आलेली आहे. त्याच्यामध्ये आपल्याला हे जे आपण बनवून कट करून घेतलेलं आहे पिठं तर ते घालायचं आहे. तर इथं तुम्ही पाहू शकता आपण कट करून घेतले आणि लगेचच थोड्या 5-1 मिनटं, एक 10-15 मिनटानंतर आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. व्यवस्थित त्या शिजून तयार होतात आणि मस्त चवीला देखील उत्तम बनून तयार होतात. त्याच्याबरोबर मी मस्त लोणचं आणि लाल चटणी सर्व केलेली आहे, थोडंसं तूप देखील घातलेलं आहे. तर अशाच नवनवीन व चमचमीत रेसिपीसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा, आनंदी राहा आणि नक्की अशा पद्धतीने ट्राय करून बघा.